गेल्या दोन तीन दिवसांपासून मुंबईसह राज्यभरात पावसाचा जोर पाहायला मिळतोय. कुठे नदीची पाणी पातळी वाढतीये, कुठे नैसर्गिक सौंदर्य बहरतंय, तर कुठे नागरिकांची नियम धाब्यावर बसवून हुल्लडबाजी सुरू आहे. काय आहे महाराष्ट्रात परिस्थिती, पाहुयात ही दहा दृश्य. पालघर जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळं नदी नाल्यांना मोठा पूर आलाय. पालघर, बोईसर, डहाणू, तलासरी, विक्रमगड, जव्हार, वाडा परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ होतीये. सांगली जिल्ह्यात सततच्या पडणाऱ्या पावसानं वारणा आणि कृष्णा नदीच्या पातळीत झपाट्यानं वाढ होतीये, त्यामुळं नदीचं पात्र बाहेर पडतंय. तर पलूस तालुक्यातील औदुंबर इथल्या श्री दत्त मंदिरातही पाणी शिरलंय, त्यामुळं भाविकांना मंदिराकडे जाण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे आणि तसंच प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. सांगलीच्या चांदोली परिसरात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरात गेली पाच सहा दिवस पावसाची संततधार सुरू असून या परिसरातील नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत आणि त्यामुळंच वारणा नदीवरील बरेच बंधारे पाण्याखाली आली आहेत आणि वारणा नदी देखील पात्राबाहेर आली आहे. काही ठिकाणी वारणा नदी पात्राबाहेर पडल्यानं नदीकाठच्या पिकांमध्ये नदीचं पाणी शिरतंय. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला पावसानं चांगलंच झोडपलंय, त्यामुळं जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. वारणा पट्ट्यात मागच्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळं ऐतवडे खुर्द इथल्या वारणा नदीचं पाणी पुलावर आलंय आणि त्यामुळं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचा संपर्क तुटलाय. कल्याण स्टेशन परिसरात कपोते वाहनतळ इथं पाणी साचलंय. डोंबिवली ही जलमय झाल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे, तर रस्त्यांवर पाणी जमा झाल्यानं वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यात नैसर्गिक सौंदर्य बहरलंय. प्रसिद्ध अशा वाल्हेरी धबधब्यावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळतेय. फेसाळणारे धबधबे आणि वर्षा पर्यटनाच्या आनंदासाठी मोठ्या प्रमाणात गुजरात आणि मध्य प्रदेश इथून पर्यटक येत आहेत. पण एकूणच पावसाळ्यात घडणाऱ्या घटना पाहता नियम धाब्यावर बसवून पर्यटकांची हुल्लडबाजीही सुरू आहे. नागपूरमध्ये मागच्या दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे शहरातील अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. काही सखल भागात पाणी घरात शिरलंय, तर काही ठिकाणी अक्षरशः कमरेपर्यंत पाणी साचल्यानं धान्य, कपडे, टीव्ही, पलंग अशा अनेक वस्तू पाण्यात भिजून गेल्यात. काही घरात चूल पेटणंही कठीण झालंय. शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि त्यामुळे वाहतुकीवर देखील परिणाम होतोय. तर दुसरीकडे अशा स्थितीतही काही ठिकाणी लोकांनी पावसाचा आनंद घेतलाय. काहींनी बोटिंग आणि स्विमिंगचा देखील आनंद घेतला.
वसई, विरार आणि मीरा भाईंदरमध्ये मुसळधार पावसामुळे वसई आणि मीरा भाईंदरमधील सखल भागात पाणी साचल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. अलिबागमध्ये दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. सोसाट्याचा वारा देखील पावसासोबत असल्यानं अनेक भागात झाडं उन्मळून पडतायत. अलिबाग समुद्रकिनारी वादळानं शेडचं कापड फाटून गेलं. नवं कापड टाकल्यानं पर्यटकांचा उन्हापासून बचाव होत होता. मात्र सकाळी सुटलेल्या वादळी वाऱ्यानं किनाऱ्यावरील शेडचं कापड पुन्हा उडून फाटलंय. कोल्हापुरात पावसानं चांगलीच हजेरी लावली आहे. नद्या ओसंडून वाहतायत. लघु मध्यम पाटबंधारे प्रकल्प देखील पूर्ण क्षमतेनं भरतायत. या प्रकल्पात एक पूर्णांक चोवीस टी एम सी पाणीसाठ्याची क्षमता आहे. हा प्रकल्प भरल्यानं शेतकऱ्यांना शेतीसाठी फायदा होणार आहे. Bureau report, Lokmat dot com.